तर बघूत नेमकं कुठं पाणी. तुम्ही तर बघितले
नारळ बघ ना कसं उभं थांब.
पाणी भरपूर आहे हा. इथं सारखं इथं गेले की उभा राहत, तिथं पण उभा राहतंय बघा, सारखं उभा राहतंय पाणी.
हा बघ तिथं, बघ तिथं.
नारळ म्हणजे
नंबर कुठे मला
हा राहतंय उभा.
असं कसं
ते काय जादू नसतं ते, असं कसं म्हणायला.
हम्म.
बघा म्हणजे मी कधीच बघितलं नव्हतं.
पहिल्यांदा बघ.
हा पहिल्यांदाच बघते आणि पहिल्यांदाच म्हणजे त्यांना गेल्या वर्षीच ठरवलं होतं, ह्यांना सांगून ठेवलं होतं बोलवणार आहे म्हणून, ते आले प्रत्यक्ष. तर आता बघा बघायला लागलेत. अगं बघू आता काय होते. तर नेमकं मला कुठं घ्यायचं तिथंच मी घेणार आहे. चला तर आता हे पाणी बघतील.
हो हो हो. हा.
बघा आता नारळ. <laughs> हा नारळ बघू आता कुठं हल.
थोडे किती कुठे नंबर देऊ?
बघा त्यांच्यावर ध्यान ठेवूनच आहे मी. सर पण थांबलेत.
उभा राहतो.
अय हा हो उभा राहिला बरोबर. हे बघा इथं नारळ अजून कुठे बघा, तिथं पण आहे.
ते सब तिकडे चाललंय.
हा का, दिदू पण थांबली आहे. थांबला का बाळा?
थांबला थांबला.
ही आहे का तिथं पण?
ते आहे ना शिवाजीरा इकडून येतोय असा.
हा आणि पाणी मेन म्हणजे कुठे?
मेन आपल्याला मग तुम्हाला इथं पाणी का ते तिथं सपाटीला येऊ, तिथं मारू.
तिथं पण हा चालेल आहे का नाही?
हा, एक एक साईडला तुम्हाला फायदा पडेल.
हा का, बघा कुठं कुठं पाणी आहे. घे बाळा. हा इथं पण आहे ना?
इथे एक जिरा आहे.
हा हा इथं पण आहे ना?
ते तिकडे जातोय का ते आधी
म्हणजे पाणी कुठनं येतं नेमकं?
बघू ना, मी चेक करतो, तुम्हाला संग करून देतो मी.
हा.